वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियन सांगली यांच्या वतीने सहाय्यक कामगार आयुक्त यांच्या कार्यालयाला ठोकलं टाळे. बांधकाम क्षेत्रात काम करीत असणाऱ्या कामगारांची सामाजिक, शैक्षणिक व आर्थिक सुधारणा व्हावी यासाठी महाराष्ट्र शासनाने एक टक्का जमा झालेल्या सेसच्या रकमेतून बांधकाम कामगारांना विविध प्रकारचे अलंकारी योजनेचा लाभ दिला जातो. बांधकाम कामगारांच्या कल्याणकारी केंद्र शासनाने तसेच राज्य शासनाने एक रुपयाची आर्थिक मदत दिली नाही. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ मुंबई हे फक्त बांधकाम कामगारांचे हक्काचे असून सध्या मंडळाचे अध्यक्ष म्हणजेच राज्याचे कामगार मंत्री आणि सचिव विवेक कुंभार यांनी कामगार प्रतिनिधी तसेच मालक प्रतिनिधी यांची नियुक्ती नसताना मंत्री यांच्या सांगण्यावरून आपल्या मर्जीतील खाजगी कंपनीला विविध प्रकारचे ठेके देण्यासाठी बेकायदेशीर पद्धतीने निर्णय घेतला. कामगार मंत्री यांची मंडळात अध्यक्ष म्हणून नियुक्ती झाल्यापासून आतापर्यंत केलेल्या आर्थिक ओलांडल्यात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला. या सर्व प्रकारची चौकशी करून संबंधितांवर कारवाई झाली पाहिजे या मागणीसाठी आज जिल्हा परिषद कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आलं. संजय कांबळे, जगदीश कांबळे आणि मोरे जयकर, काळे दीपाली वाघमारे, समाधान बनसोडे, कल्पना शेंडगे, संभाजी कागलकर, किशोर कुरणे, भरत कोकाटे, राजू कांबळे, सुहासिनी माने, सतीश सुनीता चितळे यांच्याबरोबर मोठ्या संख्येने पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.
यादी आली तर काम करा असं कसं म्हणू शकतात? शैलेंद्र पोळ हे सरकारचे नोकर आहेत, जनतेचे सेवक आहेत. ते एखाद्या पक्षाचं काम करा म्हणते चुकीचं आहे. त्यामुळे त्यांचे खाते चौकशी झाली पाहिजे आणि त्यांचं वेतन थांबलं पाहिजे. आणि त्याबरोबर आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या, शिष्यवृत्ती असून दे, सगळ्या असून दे, आतापर्यंत फक्त फक्त कामगार मंत्र्याचेच काम चालू आहे, नवीन अन्याय काढायचे, बाकी सगळे काम थांबलेलं आहे. मग हा कामगार अन्याय आहे. तुम्ही एखाद्या मंत्र्याचंच काम करत असाल तर मग तुमची नेमणूक कशाला केल्या? हा आमच्या हक्काचा पैसा आहे, कामगाराच्या घरची भांडवलशाही नाही ते, ते आमच्या हक्काचा पैसा आहे, आमच्या कष्टकरी कामगारांचा पैसा आहे तो. ना मंडळाचा मंडळाला कुणी मंत्र्याने कुठल्या एक रुपये मदत केलेली नाही किंवा राज्य शासनाने केली नाही किंवा केंद्र शासनाने केली नाही. हा फक्त फक्त कामगाराचा हक्काचा पैसा आहे आणि तो त्यांना मिळाला पाहिजे. आणि बोगस जे काय केलं मंत्र्यांनी त्याची चौकशी झाली पाहिजे. आजपर्यंत झालेल्या कारभारी ईडी मार्फत चौकशी झाली पाहिजे. त्याबरोबर ते जरी नाही झाले तर इथला पुढे आम्ही पालकमंत्र्यांना म्हणजेच कामगार मंत्र्यांना घेराव घालणार आणि ते आम्ही टाईम कधीच सांगणार नाही तुम्हाला, एनी टाईम कधीही त्यांना आम्ही घेराव घालणार आणि त्यांना जाब विचारणार.
बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ म्हणून या महाराष्ट्र शासनानं आपल्याला बांधकाम कामगारांच्या हितासाठी उपलब्ध केलेला आहे. याची कल्पना आपल्या सर्वांना परंतु या बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाचं काम करत असताना महाराष्ट्र राज्यामध्ये ठिकठिकाणच्या जिल्ह्यामध्ये सहाय्यक कामगार आयुक्त उपलब्ध करून त्या त्या ठिकाणी बांधकाम कामगाराच्या अडीअडचणी सोडवल्या जातात. पण सांगली जिल्ह्याचे कामगार आयुक्त मात्र आम्हाला म्हणतात की या ठिकाणी बांधकाम कामगारांच्या कुठल्याही अडचणी तक्रारीवर मी निर्णय घेऊ शकत नाही. जर जिल्ह्याचा प्रमुख, जिल्ह्याचा बॉस जर निर्णय घेत नसेल तर या सांगली जिल्ह्याचं कार्यालय आमच्या कामाचं नाही. त्यामुळे आम्ही आज टाळे ठोक आंदोलन या ठिकाणी करतो. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे या महाराष्ट्र इमारत बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामध्ये दहा दहा लोकांची, दहा सदस्यांची संख्याबळ आहे. समजा एखादी संस्था जरी असेल तर त्या ठिकाणी कार्यकारी मंडळ नेमलं जातं, संचालक मंडळ नेमलं जातं आणि त्यांच्या माध्यमातून जे काही ठराव असतील, जे काही निर्णय असतील ते घेतले जातात. परंतु या महाराष्ट्र इमारत बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामध्ये बांधकाम कामगार हितासाठी मंडळ उपलब्ध केलेलं असताना देखील सुद्धा या मंडळामध्ये तीन शासकीय प्रतिनिधी, तीन कामगार प्रतिनिधी, तीन मालक प्रतिनिधी आणि एक मंडळ सचिव असे दहा जणांचं या ठिकाणी मंडळ असणं गरजेचं आहे. परंतु दहा जणांचं या ठिकाणी मंडळ नाही आहे. या गेल्या चार पाच वर्षामध्ये फक्त मंडळाचे सचिव आणि कामगार मंत्री सुरेश भाऊ खाडे हे दोघेच निर्णय घेत असल्यामुळे या मंडळामध्ये मनमानी पद्धतीने हे दोघेच कारभार करत असल्यामुळे फार मोठा आर्थिक मोठा भ्रष्टाचार झालेला असं आम्हाला दिसून आलेला आहे. त्यामुळे एक तर सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालय देखील आम्हाला सहकार्य मिळत नाही. मंडळाच्या माध्यमातून पण जे काही निर्णय होतात, दोघं जे काही निर्णय घेतात हे आमच्या दृष्टीनं असंवैधानिक आहे. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे की मंडळाचे सचिव आहेत, हे मंडळाचे सचिव आणि कामगार मंत्री या दोघांच्या माध्यमातून या राज्यामध्ये बांधकाम कामगारांच्यासाठी जे कर्मचारी कार्यालय उपलब्ध आहे त्या ठिकाणी मनीष पुरवणीचा ठेका राज्याच्या कामगार मंत्रीच्या मुलाच्या माध्यमातून त्या संपूर्ण राज्याचा ठेका घेतलेला आहे आणि त्या ठेकाच्या माध्यमातून त्या ठिकाणी कर्मचारी पुरवले जातात. त्यामुळे त्या ठिकाणी त्यांचे सगळे सोयरे आणि भाजप पक्षाचे पदाधिकारी आहेत असा आमचा आरोप आहे. कारण आम्ही वारंवार सांगतोय, बांधकाम कामगारांच्या मुलांना, त्यांच्या पत्नींना त्यांच्या शैक्षणिक पात्रतेनुसार ठिकठिकाणी जिल्ह्यामध्ये जाहिराती काढून त्यांच्या शैक्षणिक पात्रतेनुसार कंत्राटी पद्धत असेल, कायमस्वरूपी असेल, त्यांना नोकर भरतीमध्ये समावेश करा. पण ह्या लोकांना नोकर भरतीमध्ये बांधकाम कामगारांची मुलं जर समाविष्ट झाले तर यांना पैसे खायला मिळणार नाहीत, यांना भ्रष्टाचार खायला करायला मिळणार नाही, अशी परिस्थिती या लोकांनी निर्माण केलेली आहे, निर्माण करून ठेवलेली आहे. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे बांधकाम कामगारांच्या मुलांना समावेश केला करा म्हटलं असताना देखील हे जे काय कर्मचारी त्या ठिकाणी उपलब्ध केले आहेत ते सगळे त्यांच्या पक्षाचे पदाधिकारी असल्यामुळे जे काय महाराष्ट्र इमारत जे महामंडळ आहे ते बांधकाम कामगाराचं नसून भाजप पक्षाचं कार्यालय झाल्यासारखी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आपल्याला माहिती असण्या गरजेचं आहे, तिने विविध प्रकारचे महाराष्ट्र शासनाकडून बांधकाम कामगारांच्या मुलांना लाभ दिले जातात, पण ते लाभाचे योजना अर्ज सध्या बंद परिस्थितीमध्ये आहे. वारंवार आम्ही सूचना केल्यानंतर वारंवार तात्काळ तेवढ्यापुरतं चालू केलं जातं आणि या दोन तीन महिन्याच्या कालाव कालावधीचे अपॉइंटमेंट घेतल्यानंतर ते बंद केलं जाते. आपल्याला माहिती असणे गरजेचं आहे, दोन दोन वर्षाच्या तारखा आपल्याला ऑनलाईनच्या अपॉइंटमेंट मिळाले. बांधकाम कामगार ज्या वेळेला नोंदणीकरण करतो त्यावेळेला त्याची एका वर्षाची मुदत असते. त्या एका वर्षाच्या मुदतीमध्ये बांधकाम कामगाराच्या मुलांना त्यांना आर्थिक सहाय्य त्यांना मिळायला पाहिजे होतं, पण तसं होताना दिसत नाही. दोन दोन वर्ष आम्हाला तारखा दिल्या जातात आणि आमची मुदत संपल्यानंतर परत रिन्यू केल्यानंतर यांची वाट बघायची. गेले अनेक महिने त्या ठिकाणी अर्ज पेंडिंग आहेत, रिन्यू अर्ज पेंडिंग आहेत, नवीन अर्ज पेंडिंग आहेत. आम्ही तात्काळ त्याची तपासणी करा म्हणून सांगतो, परंतु या महाराष्ट्र राज्याचे कामगार मंत्री आणि ह्या सांगली जिल्ह्याचे विधानसभाचे जे आमदार आहेत सुरेश भाऊ खाडे यांनी त्यांच्या पद्धतीनं ज्या ज्या ठिकाणी भाजप भाजपचे सरपंच आहेत त्या त्या ठिकाणी त्या ठिकाणी बोगस नोंदणी करत पोचलेले आहेत आणि त्यामध्ये सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयातील कर्मचारी देखील समावेश आहे. आम्ही त्यांना आव्हान करतो, या कामगार कार्यालयातील जे कर्मचारी आहेत त्यांना देखील आम्ही सांगतो, जर तुम्ही जर त्यामध्ये समाविष्ट असाल तर तुम्हाला देखील आम्ही सोडणार नाही. आम्ही जनहित याचिका दाखल करू आणि लवकरच कामगार मंत्री आणि या मंडळाचे सचिव यांना दोघांना ईडी मार्फत तात्कालिक चौकशी नाही झाली तर पश्चिम महाराष्ट्रातील जेवढ्या जेवढे जिल्हे आहेत पश्चिम महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांना एकत्र करून आझाद मैदान मुंबई या ठिकाणी आपल्याला मोर्चा काढायचा आहे. आझाद मैदान मुंबई या ठिकाणी आपल्याला तिथे बसायचं आहे. आणि हे जे काय कारभार करतात ठिकठिकाणी राज्याचे जे काय बोगस कारभार असतील, जे काही यांचे काय आपले काय प्रश्न असतील ते आपण त्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी दाखवू, यांचा सर्व उलगडा करणार आहोत. सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपल्याला काही गोष्टी माहिती असणं गरजेचं. गेले पाच वर्षे महाराष्ट्र शासनाचा या महा इमारत महामंडळाचा ऑडिट नाही. आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. या ऑडिटमध्ये साधारणपणे दोन हजार एकोणीस वीस मध्ये साधारणपणे दहा अकरा कोटी रुपयाचा या ठिकाणी त्याने त्या ऑडिटमध्ये नोंद केलेली नाही. या महाराष्ट्र राज्याचे जे महामंडळामध्ये जे शासनाने जे नेमलेलं आहे लेखाधिकारी म्हणून त्यांनी त्यांच्या सह्यानुसार आमच्याकडं तो ताळेबंद आमच्याकडे आहे. त्या ताळेबंदामध्ये त्यांनी स्पष्ट म्हटलेलं आहे, त्यामध्ये दोन हजार एकोणीस वीस मध्ये यामध्ये ताळेबंदामध्ये दहा कोटी पंचावन्न लाखाचा त्या ठिकाणी नमूद केलेलं आहे. आणि हे नमूद तुम्ही दोन हजार वीस एकवीस मध्ये करून द्या.